रामकृष्ण हरी माऊली. मी shankar bhendekar. आजचा आपला विषय आहे हात वळणातील बोलाचा आपला प्रकार सुरू होते. एक व्हिडिओ झालेला आहे, त्याचा प्रतिसाद भरपूर तुम्ही देत आहात. तर आजचा हा दुसरा व्हिडिओ आहे हात वळणासाठी उपयुक्त असलेले बोल. आता पहिल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं धा ता घी ता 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 घी ता हा बोल बघितला होता. आज आपला बोल आहे पुढचा धा घिन त घ घिन, धा घिन त घ घिन. आता धा ह्या शब्दाच्या पुढे शास्त्रीय भाषेमध्ये असं येस असतं, पण त्याला आपण अ म्हणायचं असतं. तर ते अ म्हणजे मोकळी जागा, मनातल्या मनात म्हणायचे. धा म्हणजे धा असा लांब करायचा असतो वाजवताना, धा घिन असा, अशा पद्धतीमध्ये. आता तुम्हाला धा कसा वाजवायचा हा पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सांगितलेला आहे. ता आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. आता हा बोल एकदम सोपा आहे, धा घी न. आता हे बोल असा वाजवा, धा घी न त घ घी न, धा घी न त घ घी न, धा घी न त ग घी न, धा घी न त ग घी न, धा घी न त ग घी न. आता हा बोलायचे तुम्हाला एक एक अक्षर सांगतो. धा म्हणजे थाप आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. आता मधात अंतर आहे, धा घी. आता ग घी हे वरच्याच बाजूने धुमाच्या साईडने वाजवले जातं, धा घी न. तर तुम्हाला मी बोल सांगतो कसा आहे, धा घी न त घ घी न, धा घी न त ग घी न. धा, थाप आणि ग या दोन्हीचा मिळून झाला धा. आता घी, घी पण असंच आहे, घी, ग म्हणजे घी, त घ घी न, न. आता हे तीन बोटांनी आहे, हे आपले उजव्या हाताचे जे तीन बोट आहेत, ही तर्जनी नाही हा, हे बाकीचे तीन बोटं हे उजव्या हाताचे, या तीन बोटांनी न असं चोपून वाजवायचं पखवाजावरती, म्हणजे शाईच्या बाजूने न. धा आपण बघितलं, घी हे पण अक्षर बघितलं आणि न न. परत त घ घी न. आता त घ घी न म्हणजे त म्हणजे थाप, त घ म्हणजे धूमपानावरती घ आणि गी परत त्याच्यावरच घी आणि ग एक ह्याच बाजूने वाजवलं जातं आणि न न तीन बोटाने. आता हा पूर्ण बोल बघा. धा घी न त घ घी न, धा घी न त ग घी न, धा घी न त ग घी न, धा घी न त ग घी न. आता धुमाच्या बाजूने दोन वेळेस घी आहे, त्यामुळं कन्फ्यूज होता. आता मी परत सांगायलो, त घ घी न म्हणजे दोन वेळेस आहे घी धूमपानावर डाव्या हाताने. त ग घी न म्हणजे धा घी न त ग घी न. हे लक्षामध्ये तुमच्या आलं? मी आशा करतो तुमच्या लक्षात आलंच असणार आहे. तुम्ही माझ्या फेसबुकला, इंस्टाग्रामला फॉलो करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मीच तुमचा मित्र आणि तुम्ही माझे पण मित्र. तुमचा प्रतिसाद असाच राहू द्या आणि असंच प्रेम करा. रामकृष्ण हरी.